नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ बनवायचं म्हणजे मूळ कारण असं आहे ना, तुम्ही तर व्हिडिओचं टायटल बघितलंच असेल. खरंच आत्ताच्या या धकाधकीच्या जीवनात आहे ना, इतकं प्रत्येकाला टेन्शन असतं ना की विचारायचंच नाही. त्या टेन्शनला कुठे काय उत्तर शोधल, कोणत्या ज्योतिषाकडे जावं, कोणत्या ब्राह्मणाकडे जावे, कुठे मार्ग शोधावा असं होऊन जातं. म्हणजे मी सांगते ना, मलासुद्धा व्यक्तिगत इतकं टेन्शन आहे, इतकं टेन्शन येतं की आई माझी सतत आजारी असते, तिच्यासाठी मला काय करता येईल, तिला कसं व्यवस्थित बघता येईल. माझ्या भाऊ एवढा सरकारी नोकरीचा प्रयत्न करायचा, इतका हुशार असून एक एक दोन दोन मार्क त्याला कमी पडला आणि त्याचं सरकारी नोकरीचं राहून गेलं. ते राहिलं म्हणून त्याचं लग्नाचं राहिलं, त्याचं म्हणजे त्याचं लग्नाचं होत नाही, नोकरीचं होत नाही, आईसारखी आजारी, तो टेन्शनमध्ये असताना डिप्रेशनमध्ये जातो. इतकं या सगळ्या गोष्टींचं इतकं टेन्शन, इतकं टेन्शन आहे ना, असं वाटतं काय करावं काय नाही. एक तर हे टेन्शन बघायला वडील असते तर कदाचित त्यांनी ते बघितलं असतं, ती पण गोष्ट नाही, वडील पण नाही बघायला. भावाला असं वाटतं त्याचं आता वय होत चाललं आहे, लग्न होईना, नोकरीचं होईना, काहीच होईना, आईचा आजार पण चालूच आहे, काय करावं. आणि असं कोणी नाही ना, कोणते असे ज्योतिषी ब्राह्मण की आपण त्यांनी एखादी पूजा सांगितली ती पूजा करू. इतक्या गुरुजींनी वेगवेगळ्या पूजा सांगितल्या, त्या सगळ्या पूजा केल्या, ब्राह्मणांनी सांगितले ती शांती केली, जो नाही तो उपाय करून पाहिला, म्हणजे दवाखान्यापासून सगळे उपाय केले तरी पण काही आराम पडत नाही. आणि या गोष्टींना असं इतकं टेन्शन येतं ना, असं वाटतं ना, असं डोकं फुटतं काय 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 करावं काय नाही. जर तुम्हाला काहीतरी या सगळ्या गोष्टींना खरोखर असं 100% काही उपाय असेल, तुम्हाला खरंच माहीत असेल ना, तर नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या या उपायाची, तुमच्या या सल्ल्याची खरंच खूप गरज आहे. की तुम्हाला माहीत असेल की ताई असं असं करा, या गुरुजींचा असा सल्ला घ्या, तुम्हाला 100% असर होईल किंवा काही पण असेल तर प्लीज नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला बस इतकंच आहे या व्हिडिओमध्ये, आता दुसरं काही नाही बोलण्यासारखं, थांबवते मी आता हा व्हिडिओ.